कोरडगाव जिल्हा परिषद शाळेत सरपंचाकडून मोफत वृक्ष वाटप. Pathardi तालुक्यातील कोरडगाव येथील जिल्हा परिषद शाळेत शाळापूर्व तयारी मेळावा व वृक्षारोपण तसेच मोफत वृक्ष वाटपाचा कार्यक्रम कोरड कोरडगावच्या सरपंच सौ साखरबाई नामदेव म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली व युवा नेते वंचितचे तालुकाध्यक्ष रवींद्र भोरूशेठ म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी श्री विनायक गुरुजी देशमुख, ग्रामपंचायत सदस्य अरुण मुखेकर, त्रिंबकदादा देशमुख, नागनाथ वाळके, अनिल ससाने, स्वराज बोंद्रे, काकासाहेब देशमुख, शाळेच्या मुख्याध्यापिका Khoje madam, Bhatane sir, Pandhare madam, Pakhare madam, Gambhire madam, Nanasaheb Jadhav, Ramesh More, Navnath Kasbe येथील ग्रामस्थ, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य यावेळी उपस्थित होते. यावेळी प्रत्येक विद्यार्थ्याला एक मोफत झाड देण्यात आलं. या शाळेच्या आवारात वृक्षारोपण करण्यात आलं. वृक्ष लागवड करणं व त्याचं संवर्धन करणं ही काळाची गरज आहे. कोरडगाव जिल्हा परिषद शाळेबरोबरच मुखेकरवाडी येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत वृक्ष वाटप करण्यात येणार आहे. येणाऱ्या काळात सार्वजनिक ठिकाणी वृक्षारोपण करू तसेच निसर्गाचं संवर्धन करू. विद्यार्थ्यांनी प्रत्येक वर्षी एक झाड लावून त्याचं संवर्धन करावं व निसर्गाचा समतोल राखण्यात मदत करावी, असं आवाहन राजेंद्र म्हस रवींद्र म्हस्के यांनी विद्यार्थ्यांना केलं. जिल्हा परिषद शाळेच्या वतीनं शाळापूर्व तयारी मेळावा घेण्यात आला.